नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस बिग ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा, नवीन फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. तुमच्या घरातील प्रत्येक मुलीला पैसे मिळणार आहे आणि या महिलांचा भरपूर अशा प्रमाणात मोठा फायदा होणार आहे. सर्वात मोठी बंपर न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. कुठली आहे, काय आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, त्यासाठी कुठले कागदपत्र लागणार आहे, कुठल्या महिलांचा फायदा होणार आहे, तर तुमच्या घरातील प्रत्येक मुलीला का पैसे भेटणार आहे, सर्व काही माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, ठीक आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी अत्यंत एक महत्त्वाची अशी सूचना सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहायचं आहे, ठीक आहे. ओके, तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची अशी सूचना देतो की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी ज्या काही नवीन नवीन अपडेट असतील त्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील आणि खरे अपडेट असतात आपल्याकडे. उगा आबाळाला ठिगळं मारायचं काम आपण कधी करत नाही आणि आपण केलंही नाही आहे. दशरथे मास्तर जी माहिती तुम्हाला देणार ती खरी देणार, भलेही चार व्ह्यूज आपल्याला कमी येईल, पण थंबनेलला टाकायचं की तुम्हाला स्कूटी भेटणार आहे आणि इकडं सांगायचं की ती फ्रॉड योजना आहे, अशा पद्धतीचं आपण काय काम करत नाही आहे. जी काय माहिती आहे ती खरोखर माहिती असते आपल्याकडे, खोटी माहिती आपण कधी दिली नाही आणि देणारही नाही आहे. V.D All Examवरती खरीच माहिती बहिणींनो इथे तुम्हाला मिळेल, ठीक आहे. चला, तर चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या फायद्याचा आहे. आता बघा, आपण बघूया की नवीन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, तर नवीन फॉर्म भरायला कधीपासून सुरुवात होणार आहे आपण ती बघूया. आता बघा, इथं बहिणींनो की आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की नवीन फॉर्म भरण्यासाठी आम्ही सुरुवात करणार आहोत. पण कधी करणार आहोत तर ते मी तुम्हाला सांगतो. बघा, महायुतीचं सरकार आलं आहे, ठीक आहे, तुम्हाला माहीत असेल महायुतीचं सरकार आलं ज्यावेळेस निवडणुकीचा काळ चालू होता, त्यांच्या प्रचार सभा प्रचार सभा चालू होत्या, त्यावेळेस आपल्या राज्याचे सध्याचे काय स्थित मुख्यमंत्री आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर, त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे सर आणि अजितदादा पवार, तर यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये करू. आता आपल्या बहिणी आस लावून बसल्या की दीड हजाराचे एकवीसशे कधी होते माय, पण आता ठीक आहे, ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांना पैसे आले त्यांचं ठीक आहे बाबा, त्यांना एकवीसशे रुपये येऊन जाणार आहे. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधीतरी ते करणारच आहे, कारण दिलेले शब्द पाळणारे माणसं आहे ते. पण मग आता जे काय आपल्या ह्या बहिणी आहे, कोणत्या, ज्या काय आपल्या ज्यांनी फॉर्मच भरला नाही, ज्या बहिणींना की त्या वयामध्ये बसत नव्हत्या, ज्या बहिणी आपल्या वयामध्ये बसत नव्हत्या, तर त्या बहिणींना जर का फॉर्मच भरलेला नसेल, काही बहिणींना आपली माहितीच पोहोचली नसेल, तर मग त्या बहिणीसाठी नवीन फॉर्म भरणे कधीपासून चालू करणार आहे, असा प्रश्न आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडमना विचारण्यात आला. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं तिथं बहिणींनो की आम्ही एकवीसशे रुपये प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये टाकणार आहोत, तर त्यासाठी तर त्यासाठी त्यासाठी जे काय आमचं फेब्रुवारीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्याच्यानंतर आम्ही मार्चमध्ये मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये त्या बहिणींना आम्ही देणार आहोत आणि मार्च महिन्यापासून आम्ही नवीन फॉर्म भरणेसुद्धा चालू करणार आहोत, असं माहिती आपल्या राज्याच्या जे काय महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री अदिती तटकरे मॅडम आहे यांनी आपल्याला दिलेली आहे. मग एकंदरीत तुम्हाला ही गोष्ट समजली असेल की मार्च दोन हजार पंचवीसपासून नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे तोपर्यंत तुम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट वगैरे क्लिअर करून ठेवायचे. फेब्रुवारी जानेवारी या दोन महिन्यामध्ये कुठल्याच पद्धतीचे फॉर्म वगैरे चालू होणार नाही आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ही ऑफिशियल माहिती आहे, मी स्वतः काही सांगत नाही आहे. ओके, आता तुमच्या घरातील प्रत्येक मुलीला पैसे मिळणार आहे. आता मी हे वाक्य का टाकलं, हे थंबनेलला का टाकलं याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. तुमच्या घरातील प्रत्येक मुलीला पैसे कसे भेटेल? लाडक्या बहिणीचे निकष वयोमर्यादेचा जर आपण विचार केला तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. तर याच्यामध्ये तुमच्या जर का एखाद्या घरातील एखाद्या स्त्रीचं, आपल्या ज्या काही मुलगी असेल तिचं वय जर का ज्या टायमाला ही लाडक्या बहीण योजना आली ज्या टायमाला तिचं वीस वर्ष असेल तर तुम्ही त्याला अप्लाय तर करू शकत नव्हता. पण आता जर का मार्चमध्ये जर का हे ही योजना चालू झाली तर त्या तुमच्या ताईचं वय एकवीस वर्ष जर झालेलं असेल तर तुमच्या घरातील प्रत्येक एकवीस वर्षाच्या महिलेला म्हणजे मुलीला इथे एकवीसशे रुपये भेटणार आहे. त्याच्यामुळे हा एक फायदा इथे होणार आहे, या महिलांचा फायदा होणार आहे. कुठल्या महिलांचा फायदा होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर त्या महिलांचा शंभर टक्के इथे फायदा होणार आहे ज्या महिलांनी आतापर्यंत एकही हप्ता नाही उचलला त्या महिलांचा इथे शंभर टक्के फायदा होणार आहे. मी कशासाठी सांगतो हे मी तुम्हाला सांगतो, नीट व्यवस्थित ऐका. त्या महिलांचा याच्यासाठी फायदा होणार आहे की येणाऱ्या जी काही आपण ज्यावेळेस ऑनलाईन करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला एकंदरीत मागचे सर्व हप्ते इथे मिळू शकतात. तर काय अपडेट इथे सरकारकडून हे तर मी तुम्हाला अपडेट आल्यावर कळवलंच. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या. खरी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला इथे भेटेल. काही भामटे लोक आहेत, थंबनेलला टाकतात स्कूटी भेटन, मोटरसायकल भेटन, कुठं मोबाईल भेटन आणि आतमध्ये सांगतात ही फ्रॉड योजना आहे, काहीच नाही भेटणार. असं काम मी कधी केलं नाही, करणार नाही. जी काय माहिती आहे ती खरी खरी माहिती असते. तुम्हाला काय अडीअडचणी असतील, काय अडचण असेल लाडकी बहीण योजनेविषयी तर कमेंट करा, त्याच्यावरती लागलीचे व्हिडिओ घेऊन येतो. ठीक आहे, आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.